मंडळी, फायनली मी अ, आमच्या शाळेमध्ये पोचलो आहे. आम्ही शैक्षणिक वाटप, अ, साहित्य वाटप ज्या शाळेमध्ये करतो, आमची सिद्धेश्वर विद्यामंदिर कोकिसरे या ठिकाणी मी पोचलो आहे. आमची सर्व टीम पोचली आहे आणि ही आहे शाळा.
शिक्षकांनी आणि मुलांनी मिळून आतमध्ये जोरदार तयारी केली आहे. मी तुम्हाला दाखवतो शाळेचं बोर्ड आणि शैक्षणिक साहित्य वाटपाचं हा फलक. मुलांसोबत आणि पालकांसोबत आम्ही एकत्रित फोटो काढला. त्याच्यानंतर साहित्याचं वाटप केलं आणि मुलांसोबत आम्ही नाश्ता देखील केला. शाळेतील लहानपणीचे दिवस आठवले. आम्ही खाली लादीवरती बसून आम्ही सर्वांनी नाश्ता केला. त्यानंतर शिक्षकांना आम्ही भेटवस्तू देऊन मी कार्यक्रमाची सांगता केली. कार्यक्रम संपवून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.